संपूर्णपणे अगदी असा हा पठार केलेला आहे. म्हणजे माझ्या मते हा जो टर्न आहे, यू टर्न जो तुम्ही आता बघता आहात, ट्रक येतो ना तिकडून, सो तो पूर्णपणे यू टर्न आता कॅन्सल करून माझ्या मते रोड आहे जो असा प्लेन चालू करण्याचं त्यांचं काम असावं बहुतेक. तुम्हाला केवढी मोठी भेग पडली आहे बघा रस्त्याला, ही बघा तुम्ही आता बघत असालच कॅमेऱ्यामध्ये प्रॉपर. हे बघा, ही अगदी अप टू एवढी मोठी भेग आहे. ह्या रोडची कंडिशन तुम्हाला मी आता दाखवतोय, बेकार कंडिशन आहे, बेकार अक्षरशः. तुम्ही आता समोर बघत असालच. गाड्यांचा स्पीड आहे ना ह्या ठिकाणी कमी करावाच लागतो. आपण पूर्णपणे इथे येतो आणि मग इथे आल्यावर आपल्याला पूर्णपणे हे बघा एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत ना, ह्याच्यामध्ये जर बाईक गेली तर मला वाटत नाही बाईकचे शॉकअप्सर काय राहतील. पूर्णपणे ब्लाइंड स्पॉट आहे हा. इथे सिमेंटचा रोड संपतो आणि अचानक खड्डा आहे. आणि इथला रस्ता देखील बघा खूप बेकार कंडिशन झालेली आहे इथल्या रस्त्यांची बघा. सो इथून काय होतं, बऱ्याच वेळेला गाडी आपटते आणि खूप मोठा इन्सिडेंट घडतो. आज शनिवार आहे त्यामुळे तळीच्या मार्केटला आज मित्रांनो गर्दी आहे, कारण आज आठवड्याचा बाजार असतो तळीमधला शनिवारचा. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील काही अपडेट जर तुम्ही बघितला असालच तर आज आपण बघणार आहोत शृंगारतळी ते चिपळूणपर्यंतचा जो रोड आहे त्या रोडची मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. एकंदरीत मित्रांनो तो आपला चिपळूण गुहागर रोड आहे, त्याची कंडिशन देखील खूप डेंजर आहे किंवा कितपत काय काय काम आता चालू झालं आहे त्या रोडवर किंवा काय काय गोष्टी केलेल्या आहेत अपडेट, त्या आता मी तुम्हाला सांगणार आहे. सो ही देखील व्हिडिओ मित्रांनो नक्कीच माहितीपूर्ण असणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण पोहोचलेलो आहोत बरोबर तळीमध्ये. ॲक्च्युली काय ना मित्रांनो, मी आता येताना अंजनवेलवरून आलेलो आहे, त्यामुळे मधला रस्ता काही तुम्हाला दाखवणार नाही. थेट आता आपण तळीमध्ये इथे पुढे जॉईन होणार आहोत. मग त्यानंतर तुम्हाला मी सगळी जी काही अपडेट आहे ना ती तुम्हाला मी एक एक करत त्यांना प्रॉपर देईन, कारण बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्या चेंजेस झालेल्या आहेत ते तुम्हाला आता मी एक एक करत पुढे पुढे दाखवेन. आज शनिवार आहे त्यामुळे तळीच्या मार्केटला आज मित्रांनो गर्दी आहे, कारण आज आठवड्याचा बाजार असतो तळीमधला शनिवारचा. संध्याकाळी तर खूप भयंकर गर्दी असते. आणि तुम्ही जर बघाल तर मित्रांनो गुहागर म्हणा किंवा मग अंजनवेल म्हणा किंवा मग अजून जे काही गावं आहेत त्या गावांसाठी तळी ही खूप मोठी बाजारपेठ आहे. त्यामुळे बरीचशी गर्दी तुम्हाला या तळीमध्ये पाहायला मिळेल शनिवारची. आता दुपार आहे त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, बट संध्याकाळी तर प्रचंड गर्दी असते. सो आता इथूनच आपण जरा पुढे ट्रॅफिकमधनं मी बाहेर पडतो. ट्रॅफिक म्हणजे तुम्ही आता बघू शकता लोक वगैरे याचा करतायत, त्यामुळे बोलता येत नाही प्रॉपर. हा काय रोड दाखवण्यासारखा नाहीच आहे, म्हणजे इकडे सगळं क्लिअरच आहे गोष्टी. ॲक्च्युअली ज्या काय गोष्टी आहेत त्या पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. तर आता आपण जरा पुढे आलेलो आहोत. समोर बघू शकता चिपळूण सरळ आहे स्ट्रेट, आणि आता माझ्या मते आपण आहोत मुंडर फाट्यावरती. हा बघा मुंडर फाटा, आणि इथूनच चिपळूण माझ्या मते अजून असेल 40 किलोमीटर तरी असेल. इथून पुढे मग मार्गात आम्हाला रामपूर सगळे जे गाव आहेत ते आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तुम्ही जर मित्रांनो हा चिपळूण गुहागर रस्ता बघाल तर संपूर्ण अगदी असा हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता त्यांनी बनवलेला आहे. परंतु हा जो रस्ता आहे हा पूर्ण नाही आहे, हा रस्ता रामपूरपर्यंत आहे. रामपूरनंतर मग आपला पुन्हा एकदा डांबरी रस्ता आहे आणि त्या डांबरी रस्त्यानंतर त्या डांबरी रस्त्यावर पण बरेचसे असे खड्डे किंवा बऱ्याचशा काही गोष्टी लोकांना फेस करायला लागतात, त्या देखील मी तुम्हाला पुढे दाखवतो.
बट दाखवून ठेवतो की जर तुम्ही रामपूरचा घाट जसं सोडून पुढे याल, ते जे मिलिंद हायस्कूल आहे कुठलं रामपूरचं, त्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो हा असा कॉन्क्रीटचा रस्ता बघायला मिळेल, जो की त्यांनी असा केलेला आहे. त्यात पण असं प्रॉपर लेवलिंग नाही आहे. पुढे पुढे रस्त्याला भेगा गेल्या होत्या, त्यांना त्यांनी असं पूर्णपणे भरलं होतं. सो तो देखील स्पॉट मी तुम्हाला इथे पुढे आहे तो दाखवेन मी आता. ज्या काय गोष्टी आहेत त्या आपण आता पूर्णपणे बघणार आहोत. आज पूर्ण गुहागरपर्यंत अपडेट नाही आहे, तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. आपली जी अपडेट असणार आहे ती तळी ते चिपळूण अशी असते. सो हे बघा, आता इथूनच पुढे हे बघा, या तुम्ही पॅच बघताय ना, ते असे मध्ये मध्ये असे त्यांनी असे पॅच भरलेले आहेत. ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे होते त्या ठिकाणी त्यांनी असे पॅच भरलेले आहेत. किंवा रस्त्यांना ज्या भेगा पडल्या आहेत ते भेगा पण साध्या नव्हत्या, खूप मोठ्या मोठ्या भेगा पडल्या होत्या मध्यंतरी, त्या ठिकाणी त्यांनी अशा डांबर टाकून भरलेल्या आहेत. पण बाकी ओव्हरऑल जर बघाल तर ॲटलिस्ट रस्ता तसा उत्तम आहे मित्रांनो. जो रामपूरच्या पुढे आहे तसा तरी ॲटलिस्ट नाही आहे. रामपूरच्या पुढे तर खूप बेकार कंडिशन आहे रस्त्याची, तुम्ही आता पुढे बघालच व्हिडिओमध्ये. बट ॲटलिस्ट इकडे जरा खूप बरं वाटतं त्या मनाने. तर बघा, हा इथं पुढे पॅच आहे, आपण जरा तिथे 2 मिनिटं का होईना गाडी थांबवण्याचा मी प्रयत्न करतो. येऊन पुढे थांबलोय, तुम्ही आता बघू शकता. हे बघा, झूम करतोय तुम्हाला, केवढी मोठी भेग पडली आहे बघा रस्त्याला. हे बघा, तुम्ही आता बघत असालच कॅमेऱ्यामध्ये प्रॉपर. हे बघा, ही अगदी अप टू एवढी मोठी भेग आहे. हे बघा, सो ही पूर्णपणे एवढी अशी मोठी भेग पडलेली, ती भेग त्यांनी पूर्णपणे डांबर टाकून भरलेली आहे. म्हणजे खूप आधी भरले, आता नाही लेटेस्ट काम आहे, खूप आधी झालेलं काम आहे मित्रांनो. बट अशा काही गोष्टी आहेत ज्या नवीन रस्त्यांवर आपल्याला पाहायला मिळतात, ते देखील तुम्हाला मी आता दाखवतोय, जेणेकरून बारीक बारीक ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याकडून आज कव्हर होतील. बाकी रस्ता तसा सुंदर आहे, प्रश्नच नाही. बघू शकता तुम्ही आजूबाजूला, तुम्ही थोडं का होईना सावळीत देखील थांबू शकता, एवढी तरी झाडं ठेवलेली आहेत. कारण काय काय ठिकाणी मुंबई गोवा हायवेला बघाल तर संपूर्ण झाडं तोडलेत. हे बघा. सो बाकी वाहतूक वगैरे खूप सुरळीतपणे चालू आहे. सो चला, आता आपण जास्त काय मध्ये मी थांबणार नाही, थेट आहे ना मी तुम्हाला आता जिथून रामपूरचा घाट चालू होतो किंवा रामपूरमध्ये जाऊन आहे ना आपण बोलूया, जेणेकरून आपल्याला प्रॉपर तिथूनच काय सांगता येतील. तोपर्यंत रस्ता खूप उत्तम आहे. आता आपण आलेलो आहोत मार्गतामान्यामध्ये आणि मित्रांनो आता तो तुम्हाला एक स्पॉट दाखवतो ना, त्या स्पॉटवर बरीचशी ॲक्सिडेंट झालेली आहेत, बरीच म्हणजे बरीच ॲक्सिडेंट. कारण काय आहे ना बघा, पूर्णपणे ब्लाइंड स्पॉट आहे हा. इथे सिमेंटचा रोड संपतो आणि अचानक खड्डा आहे आणि इथला रस्ता देखील बघा खूप बेकार कंडिशन झालेली आहे इथल्या रस्त्यांची बघा. सो इथून काय होतं, बऱ्याच वेळेला गाडी आपटते आणि खूप मोठा इन्सिडेंट घडतो. 2 ते 3 ॲक्सिडेंट मित्रांनो माझ्या समोर झालेले आहेत, कारण डेली मी या रोडला ये जा करत असतो, त्यामुळे मला माहिती आहे. सो हा जो एक पॅच आहे मार्गतामान्यातला तो खूप डेंजर झालेला आहे. तिथे जरा थोडं अजून रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे बघा. अक्षरशः म्हणजे खूप मोठे खड्डे पडलेले आहेत हे बघा. आणि कसं आहे मार्गतामान्यामध्ये तसं बघायला गेलात तुम्ही तर ही जी बाजारपेठ आहे म्हणजे छोटी बाजारपेठ आहे आणि रस्ता देखील खूप आखूड आहे, त्यामुळे ट्रॅफिक वगैरे खूप होतं या ठिकाणी. सो गुरुवारचा बाजार असतो मार्गतामान्याचा, सो गुरुवारी संध्याकाळी वगैरे खूप भयानक ट्रॅफिक असते या ठिकाणी. 2 एसट्या आल्या की मग समजा ते ट्रॅफिक होणार 100%. हे बघा तुम्ही आता बघत असालच, आणि इकडे पण बघा रस्ता कसा आहे. सो अशा काही गोष्टी मार्गतामान्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अरे बापरे. तर आता आपण आहोत बरोबर रामपूर मिलिंद हायस्कूल जे इथे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता मित्रांनो, हेच आहे हायस्कूल. आणि इथेच मित्रांनो जो सिमेंटचा रस्ता आहे त्याचा एंड होतो. मग इथून खाली संपूर्ण डांबरी रस्ता चालू होतो, म्हणजे आपला रामपूरचा घाट आहे, त्याच्यानंतर मग संपूर्ण डांबरी रस्ताच आहे. सिमेंटचा रस्ता आपल्याला जास्त कुठे काय पाहायला मिळतच नाही. आणि मग रस्त्यांची खूप बरबादी झालेली आहे. इथपर्यंत आपण एक म्हणतो ना की प्रवास एकदम ओके वाटतो, पण त्याच्यानंतर खूपच रस्त्यांची अवस्था बेकार आहे. तुम्हाला आता बघायला मिळेल ॲक्च्युअल मित्रांनो व्हिडिओ आहे ना, तुम्हाला काय होती आजच्या ह्या म्हणजे अपडेटची आपली, ती तुम्हाला आता कळेल थोड्याच वेळामध्ये. सो आता इथून खाली जाऊया आपण आणि एक एक करताना आपण सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या बघूया. हे बघा तुम्ही आता बघत असालच समोर. सो अशी काहीशी कंडिशन चालू होते मित्रांनो ह्या रामपूरपासून. हे बघा किती बेकार कंडिशन आहे बघा. म्हणजे कुठे डांबरी रस्ता होता तो आपण कुठेतरी म्हणू की योग्यच होता, कारण डांबरी रस्त्यावर मित्रांनो गाडी चालवायची जी मजा होती ना ती काही औरच होती. खरं आहे बघा, म्हणजे तसं जरा फिलिंग चांगली वाटते जसं आपण डांबरी रोडला अटॅच होतो ना तसं. बट हे जे खड्डे वगैरे बघताय ना, खरोखर खूप कंटाळवाणा वाटतो महाप्रवास. रामपूरपर्यंत गाडीचा स्पीड किंवा मग गाडीचं आपण एक म्हणतो ना टायमिंग, तो चांगला कव्हर होतो, पण इथून पुढे जास्त वेळ लागतो. ॲक्च्युली इथून पुढे कमी वेळ लागला पाहिजे पण जास्त वेळ लागतो. त्याचं कारण म्हणजे हेच आहे की जागोजागी असणारे खड्डे, रस्त्यांची ही अशी असलेली अवस्था. आता हे बघा इथून रामपूर घाट चालू झालेला आहे प्रॉपर. आता आपण रामपूरमध्ये आहोत. रामपूरचा हा आहे बस स्टॉप, ज्या ठिकाणी बस वगैरे थांबतात. आणि इथून हा आता रामपूरचा घाट आहे तो चालू झालेला आहे. खूप सुंदर परिसर आहे मित्रांनो, आजूबाजूला बघू शकता तुम्ही, निसर्गरम्य असा परिसर आहे. आणि या निसर्गरम्य अशा परिसरात आपण हा रामपूरचा जो घाट आहे तो आता उतरतोय. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता ह्या ठिकाणी आपला जो रामपूरचा घाट आहे तो समाप्त होतो. हे बघा, आणि ह्या रस्त्यांची क्वालिटी बघा तुम्ही, अक्षरशः काय प्रकार झाला आहे बघा. म्हणजे जसा टर्न चालू होतो ना टर्न, त्या टर्नमध्ये तर बघा काय कंडिशन आहे. हे बघा गाड्यांचा स्पीड आहे ना ह्या ठिकाणी कमी करावाच लागतो. आपण पूर्णपणे इथे येतो आणि मग इथे आल्यावर आपल्याला पूर्णपणे हे बघा एवढे मोठे मोठे खड्डे पडले आहेत ना, ह्याच्यामध्ये जर बाईक गेली तर मला वाटत नाही बाईकचे शॉकअप्सर काय राहतील. हे बघा एवढी डेंजर कंडिशन आहे. आणि जसं तुम्ही रस्ता पात करायला जाल ना तर मग समोरून देखील गाड्या येतात. सो अशा काही कंडिशन आहेत मित्रांनो या घाटामध्ये. हे बघा एवढी बेकार कंडिशन आहे. सो चला मित्रांनो, आता आपण रामपूर घाटाच्या पायथ्याशी होतो. आता आपण सरळ निघणार आहोत थेट गणेश खिंडीच्या दिशेने. गणेश खिंडी देखील हीच अवस्था आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी आहेत ना दाखवतो आता. आता आपण चाललेलो आहोत गणेश खिंडीच्या दिशेने, तुम्हाला मी मगाशी म्हटलं. आणि हा एक स्पॉट बघा, म्हणजे सगळीकडेच अशी कंडिशन आहे. जसं तुम्ही रामपूरमधून खाली आला तिथे काय काय गोष्टी चांगल्या आहेत, काय काय पॅच एवढे बेकार आहेत की जिथे तुम्हाला स्पीड तुमचा आहे तो पूर्णपणे कमी करावा लागतो, नाहीतर मग गाडीचे शॉक ऑप्सर गेले म्हणून समजा. आता हा बघा, हा मधल्या स्पॉटलाच बघा तुम्हाला कसला मोठा खड्डा बघायला मिळतोय, हे बघा. सो अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो. आणि इथे एक मस्त सुंदर स्पॉट आहे, ज्या ठिकाणी तुम्ही कधी आलात तर इथे येऊन तुम्ही थोडा वेळ थांबू शकता. हे बघा, तांबी नदी आहे मित्रांनो, ही तांबी नदी, नाव लक्षात ठेवा. सो या ठिकाणी येऊन तुम्ही मस्तपैकी संध्याकाळचं वगैरे आहे ना तुमचा टाइम स्पेंड करू शकता. आता इथून पुढे खरी मजा आहे. मध्यंतरी काय झालेलं की जे ह्या भागामध्ये खड्डे पडलेले, इथून मागे 2-3 दिवसाचीच गोष्ट आहे मित्रांनो, ते खड्डे भरण्याचं काम चालू होतं फक्त. सो ते खड्डे भरत भरत ह्या ठिकाणी आलेत. हे बघा, तुम्ही आता समोर बघत असाल, तुम्हाला वाळू जी दिसते ना, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वाळू दिसेल ते ते भाग त्यांनी आता लेटेस्ट म्हणजे भरलेले आहेत. इथून मागे 2-3 दिवसाआधीची ती गोष्ट आहे. आता इथून पुढे गेल्यावर आपल्याला हा एक टर्न दिसेल. ह्या टर्नमध्ये देखील भयानक म्हणजे एकदम रस्त्याची कंडिशन बेकारच झालेली, गाड्या नुसत्या अक्षरशः स्लिप व्हायच्या, बऱ्याचशा बाईक्स वगैरे या ठिकाणी स्लिप झाल्या होत्या. सो बघा, हा बघा हा एरिया, ह्या एरियामध्ये त्यांनी बघा संपूर्ण अगदी असं तो पॅच आहे तो पूर्णपणे भरलेला आहे. हे बघा, तुम्हाला बघत असाल तुम्ही आता. सो ज्या ज्या ठिकाणी मोठे खड्डे होते किंवा एकदम बेकारच कंडिशन होती त्या ठिकाणी त्यांनी आता ॲटलिस्ट पॅच मारण्याचं का होईना काम केलेलं आहे. सो असंच पॅच मारत ते ॲटलिस्ट पुढेपर्यंत गेले तर जो रामपूरचा घाट आहे तिथे देखील थोड्या प्रमाणात का होईना आपल्याला जरा थोडं बरं वाटेल गाडी चालवायला वगैरे, कारण खूप बेकार कंडिशन आहे मित्रांनो. गाडी एकदम दणकन आपटते आणि गाडी आपटली की मग पूर्ण नुकसान आपलंच आहे. बघा या ठिकाणी पण बघा. सो असे सर्व जे पॅच आहेत ते त्यांनी आता भरलेले आहेत थोडे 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 करत अप टू अगदी मग गणेश खिंडीपर्यंत. आणि गणेश खिंडीच्या खाली एक मोठी अपडेट तुम्हाला आता पाहायला मिळेल. सो व्हिडिओमध्ये मित्रांनो अजून देखील बनून राहा, खूप मोठी अपडेट तुमच्यासाठी मी आता घेऊन येणार आहे. गणेश खिंडीच्या बरोबर आपण जरा पुढे गेलो की तुम्हाला ती अपडेट मी देणार आहे. सो व्हिडिओमध्ये बनून राहा. आता आपण गणेश खिंडीतून खाली चाललेलो आहोत, म्हणजे गणेश खिंडी गेली मागे. आणि हा पॅच बघा किती भयंकर पॅच आहे बघा मित्रांनो. आणि आता ह्याला बायपाससाठी त्यांनी काम चालू केलेलं आहे. तुम्हाला इथे पुढे गाडी थांबवतो आणि सर्व काय गोष्टी आहेत ते बोलतो. तर आता आपण येताना ना मित्रांनो इकडून असं वरून आलो म्हणजे गुहागरच्या दिशेने, आणि आता आपण चाललेलो आहोत खाली चिपळूणच्या दिशेने. आणि जाताना जर तुम्ही बघाल तर आता संपूर्णपणे अगदी असा हा पठार केलेला आहे. म्हणजे माझ्या मते हा जो टर्न आहे यू टर्न जो तुम्ही आता बघता आहात, ट्रक येतो ना तिकडून, सो तो पूर्णपणे यू टर्न आता कॅन्सल करून माझ्या मते रोड आहे जो असा प्लेन चालू करण्याचं त्यांचं काम असावं बहुतेक. सो हे जे काम आहे ते आता चालू केलेलं आहे. इथून मागे फक्त 5 ते 6 दिवस आधी मित्रांनो ही जी माती वगैरे टाकण्याचं काम आहे ना ते या ठिकाणी चालू केलेलं आहे. आणि वरती जर तुम्ही बघाल संपूर्ण अगदी बघा पूर्ण अगदी हा जो डोंगर होता तो पूर्ण अगदी असं त्यांनी चिरलेला आहे. हे बघा, तुम्ही आता बघत असाल संपूर्ण माझ्या व्हिडिओमध्ये. सो अशा काहीशा मोठ्या गोष्टी तुम्हाला आता थोड्या दिवसामध्ये ह्या आपला चिपळूण गुहागर रोडवर पाहायला मिळणार आहे. त्यातील मित्रांनो ही खूप मोठी एक अपडेट आहे जी की गणेश केंडेच्या खाली आता आपण बघत आहोत. सो बघूया आता किती दिवसामध्ये आपल्याला हा जो रोड आहे तो पूर्णपणे केलेला पाहायला मिळतो. नक्कीच जर ह्या रोडमध्ये काही चेंजेस झाले तर ते देखील व्हिडिओ मित्रांनो मी तुमच्यापर्यंत घेऊन येईन, पण सध्या तरी ही जी अपडेट आहे ती तुम्हाला मी दाखवतोय. आता आपण बद्दल आहोत लगभग मित्रांनो चिपळूणला आणि हा एक आहे ना मित्रांनो, खरंच म्हणजे उक्ताडच्या आसपास ह्या रोडची कंडिशन तुम्हाला मी आता दाखवतोय. बेकार कंडिशन आहे, बेकार अक्षरशः. तुम्ही आता समोर बघत असालच, इथूनच उजव्या साईडला वरती रोड गेला लाईफ केअरला. पण तुम्ही जर बघाल ना, खूप वेळापासून म्हणजे अक्षरशः त्या पावसापासून ह्या रोडची कंडिशन एवढी घाणेरडी झालेली आहे ना, कोण लक्षच देत नाही. तुम्ही आता समोर बघत असाल धूळ वगैरे किती उडते बघा, हे बघा, म्हणजे पूर्णपणे अगदी रस्त्यांची चाळण झालेली आहे, रस्ताच दिसेना असं झालेला आहे. सगळीकडे जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडलेले आहेत रस्त्याला. हे बघा, उजव्या साईडला सरळ रोड गेला हा लाईफ केअरला, सरळ गेला चिपळूणला आणि डाव्या साईडला पुढे जाऊन गेला सरळ फरशी साईडला, ज्या साईडला मला जायचं आहे. बट हा एक पॅच आहे ना खूप घाणेरडा आहे मित्रांनो. सो अशी काहीशी अपडेट आहे कुठली चिपळूण ते तळीपर्यंत, म्हणजे ऑलमोस्ट गुहागर रोडची आपण आज अपडेट बघितलेली आहे. सो आपण जरा थोडं पुढे थांबूया आणि मग व्हिडिओचे एंड करूया. सो ज्या काही गोष्टी मित्रांनो मला डेंजर वाटतात किंवा ज्या काही गोष्टी मला एकदम दाखवाव्याशा वाटल्या त्या मी तुम्हाला नक्की दाखवलेल्या आहेत.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुहागर रोडचे मित्रांनो अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्धीच अपडेट दिलेली आहे, म्हणजे तळी टू चिपळूण असे मित्रांनो आपण अपडेट दिलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी मला दाखवायच्या वाटल्या त्या मी नक्कीच दाखवलेल्या आहेत. तसंच एक मोठा बदल जो की गणेश खिंडीच्या खाली आता होत आहे तो देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला आवर्जून कळवा. आणि हो, अजून जर कोणते तुम्हाला अपडेट पाहिजे असतील तर ते देखील मला कमेंट करा, जेणेकरून आपण तिकडे देखील जाऊन व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करू. सो भेटू मित्रांनो पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.